रायगडावर शरद पवार, बंडखोरांवर केले वार. जमिनीवरचा माणूस म्हणून शरदराव यांना ओळखले जाते. महाराष्ट्रातील रस्ते, शेत जमीन, खाच खळगे यांची खडानखडा माहिती आहे. पुतण्यानेच वार केल्यानंतर धावाधाव करावी लागली. अडवणूक आयोगाने हसवाफसवी केल्याने हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडावरून त्यांनी भविष्याचा शंख फुंकला. रायगड साधा सरळ सोपा नाही. शरदराव पवारांना कार्यकर्त्यांनी पालखीतून गडावर नेले. मग तेथे हजारो कार्यकर्त्यांच्या साथीने रणदुंदुभी तुतारी या निवडणूक चिन्हाचे अनावरण केले. खरे तर आजच्या युगात हे सर्व जगाने पाहिले. याची खरंच गरज होती काय? या प्रश्नाचे उत्तर निवडणूक निकालानंतर जनताच निवडणूक आयोगाच्या तोंडावर मारणार आहे. आपल्या लोकशाहीचा खेळ झाला हे यावरून तरी पूर्णपणे समोर आले आहे. ज्यांनी पक्षाला जन्माला घातले त्यांनाच अडवणूक आयोग पक्ष विसरा म्हणून सांगत आहे. गेली सात दशके राजकारण आपल्या तालावर नाचवणारे शरदराव होय, त्यांना अडवणूक आयोग राजकीय मात्रा देत आहेत. राजकारणात आज रेड्याला बैल, बैलाला कावळा व मुंगीला हत्ती समजण्याचा वेडेपणा चालू आहे. विधानसभा सभापती तर सर्वात मोठे आश्चर्य होय. पात्र अपात्रतेचे काडीचेही ज्ञान नाही. पवार बँड वाजविणारच. मित्रहो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.